श्री स्वामी समर्थ. तुमची कोणतीही इच्छा असू द्या ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात किंवा कोणतंही काम असू द्या ते पूर्ण होण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, तर यासाठी एक बेलाचं पान घ्यायचं आहे. बेलाच्या पानाला 3 पानं असतात. जे मध्यभागीचं पान आहे, जसं तुम्हाला इथं दिसतंय, हे मध्यभागीचं पान जे आहे त्याच्यावर तुम्हाला लाल चंदन पाण्यामध्ये मिक्स करून एक टीका लावायचा आहे, एक बिंदी लावायची आहे आणि त्याच्यावर एक तांदूळाचा अखंड दाणा घेऊन आपण जे कोणतं घरामध्ये तांदूळ खातो तर एक तांदूळाचा दाणा घ्यायचा आहे. तुमची मनोकामना बोलून ते लाल चंदनाचा टिपका जिथे दिला आहे त्याच्यावर ते तांदूळाचा दाणा ठेवायचा आहे आणि महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन सुरुवातीला एक तांब्या जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आणि त्यानंतर हे जे पान आहे, ही जी बेलपत्री आहे ती मनोकामना बोलून तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. याचं जे देठ आहे ते आपल्या विपरीत म्हणजे तुमच्याकडे पाने यावीत आणि देठ तुमच्या विरुद्ध दिशेला यावं असं अर्पण करायचं आहे. तर करून बघा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ.